प्रवीणदादा गायकवाड यांच्यावर झालेला हल्ला हा निंदनीय असून सकल मराठा समाज सोलापूरच्या वतीने पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी यांना निवेदन देण्यात आले. याप्रसंगी राजनभाऊ जाधव, दिलीपभाऊ कोल्हे, माऊली पवार, प्रताप चव्हाण यांच्यासह सकल मराठा समाजाचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रवीणदादा गायकवाड यांच्यावर झालेला हल्ला हा अतिशय निंदनीय असून ज्यांनी हल्ला केला आहे त्या काटे नामक व्यक्ती व त्याच्या इतर पिलावळांना त्वरित अटक करावी, अन्यथा सोलापूर व अक्कलकोट बंद करण्यात येईल असा इशारा यावेळी देण्यात आला आहे.
हल्लेखोराने दीपक का- दीपक काटे नावाच्या भ्याड हल्लेखोराने, गुन्हेगाराने आमचे प्रवीणदादा गायकवाड, संभाजी ब्रिगेडचे आमचे राज्याचे अध्यक्ष, जे अभ्यासू व्यक्तिमत्व आहे, गेले तीस वर्ष ते महाराष्ट्रामध्ये सगळ्या समाजाला प्रबोधन करतात. अठरा पगड समाजाला त्यांनी प्रबोधन करतात, उद्योगामध्ये त्यांनी सगळ्यांना आणलेलं आहे. परंतु अशा माणसावर कुठलं तर एक गुंड ज्या स्वतःला हिंदुत्ववादी समजतो, आम्ही पण हिंदुत्ववादी आहे. भडव्या तू तिथून येऊन इथं निषेध करण्याची गरज नाही. आम्ही समर्थ आहोत, आपला सोलापूर जिल्हा समर्थ आहे. ज्या इंग्रजांना पळवलेला हा सोलापूर आहे, भडव्या तुझी काय गरज आहे? मला वाईट याचं वाटतं.
हा सुनियोजित कट होता. मराठा समाजाचं सुशिक्षित आणि मराठा समाजाचं वैचारिक प्रबोधन करणारं नेतृत्व प्रवीणदादा गायकवाडावर जो काल हल्ला झाला तो अतिशय दुर्दैवी आहे. आणि काल पोलीस खात्याची जी भूमिका होती ही कायद्याला धरून नव्हती, ही गुन्हेगारांना पोचणारी होती. ज्या पद्धतीनं चंद्रकांत दादा पाटलांवर हल्ला झाला, त्यांच्यावर काळी शाई फेकली, त्यावेळेस त्या आरोपीला तीनशे सात लावला. आणि काल जो सराईत गुन्हेगार आहे दीपक काटे नावाचा इंदापूरहून आला म्हणून, तो आमच्या जिल्ह्यातून ज्या पद्धतीने आमच्या नेत्यावर हल्ला करतोय ते अतिशय दुर्दैवी गोष्ट आहे. आणि आज पोलीस अधीक्षक साहेबांनी निवेदन देऊन सांगितलंय की या केसमध्ये त्या गुन्हेगारावर स्थानिक गुन्हेगारांची नावं नाहीत, ती ऍड करून त्यांच्यावर सगळ्यावर जे कलम प्रवीण दादा चंद्रकांत दादा पाटलांना लावले त्याच कलमाने त्यांच्यावरही कारवाई झाली पाहिजे. आणि या गुन्ह्यातल्या सगळ्या आरोपींना तीनशे सात खुनी हल्ल्याचा प्रयत्न केला म्हणून त्या आरोपाखाली अटक केली पाहिजे. साधं पोलिसांनी त्यांना अटक ही केलेली नाही, पीआयने तर पार त्या आरोपींना दूध पाजलंय. हे हे सरकार हे सुनियोजित कट आहे आमच्या नेत्यावरचा. आणि याच्यावर जर वेळेवर कारवाई नाही झाली तर हे जिल्हा आणि खास करून अक्कलकोट आम्ही बेमुदत बंद केल्याशिवाय शांत बसणार नाही.
सकल मराठा समाज हो मराठा क्रांती मोर्चातर्फे तीव्र निषेध करतो. कारण का की आज जे बहुजनासाठी लढणारे गायकवाड साहेब त्यांच्यावर हा हल्ला झाला खरंच निंदनीय आहे. त्यासाठी आता आम्ही आता एस पीला अर्ज दिलाय, निवेदन दिलं की त्याच्यावर कडक कारवाई झाली. आज आमच्यावर आंदोलन केलं, तीनशे अठ्ठावीस तीनशे सात गुन्हा दाखल केला. याच्या अगोदर सुद्धा चंद्रकांत पाटलावर ज्यावेळेस शाही फेकी झाली त्या शाही फेकी झाल्यानंतर त्यांच्यावर सुद्धा तीनशे अठ्ठावीस तीनशे सात तर तीनशे सातचा उकडा तशा प्रकारचा गुन्हाच दाखल केला पाहिजे, अशी आमची मागणी आहे. आणि आम्हाला एवढंच सांगायचं, आज जर आमच्या त्याच्यावर गुन्हे दाखल केलं, जर जा जामीन झाला तर आज आम्ही आमच्या आज बैठकीत ठरणार की जी पहिली सभा कुठं होईल ते अक्कलकोटमध्ये होईल. निषेध सभा जर झाली तर पहिले अक्कलकोटमध्ये होईल. अक्कलकोटमधनं सर्व जिल्हाभर बंदचं नियोजन करण्यात येणार आहे, एवढंच मी सांगतो.
मी सीपी साहेबांना निवेदन दिलं आहे. आता माऊली पवारने जे सांगितलं, प्रतापने जे सांगितलं, शाई फेकली तर तीनशे सव्वीस तीनशे सत्तावीस लागते. त्यांना मारहाण केली, कपडे फाडले आणि त्यांच्या सौभाग्यवती बरोबर गाडीतून खाली उतरून ही निंदनीय बाब आहे. आणि अशा लोकांना जे गुन्हेगार आहेत त्याच्याकडे कारतूस सापडते, त्याच्याकडे रिव्हॉल्वर सापडते आणि त्याला जर पी I जर दूध पाजेल असेल तर आपल्यात म्हण आहे की सापाला दूध पाजायची जात आहे. तर या सगळ्या गोष्टीचा गांभीर्याने विचार करून त्याच्यावर जर तीनशे सात असेल, आत्महत्या आत्महत्या करण्याचा कट असेल, या सर्व घटनेची नोंद पोलिसांनी घ्यावी.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.